दोस्तानो लागानो, आपण यूट्यूब व्हिडिओ बनवितो बरं का, आणि मला कुठं तर आज यूट्यूब व्हिडिओ बनविताना हरल्यासारखं वाटा लागली, एकटं एकटं वाटा लागले, कारण आपली व्हिडिओ पण व्हायरल होणार झालती. आणि मला वाटतंय ते तुम्हालाच नाही तर यूट्यूब कम्युनिटीला सुद्धा आवडणं झाली ते, असं मला वाटतंय बरं का. तर काय नाही राव, मी करेन प्रयत्न. या तू बी पेर या, तुला पण ठेवतो बरं का, एकच मिनिट. दोस्तानो, ह्याला पण मी जरा दूध ठेवतो आपल्या कुत्रोबाला पण. तर ह्याच्यासाठी मला पातीला आणावं लागणार आहे, पण मी काय नाही इथलंच घेतो. पैपाचा चुट्टा काढतो मी, पिऊ द्या दोघं जण, प्या प्या. तर दोस्तानो, कुत्र्याचं आणि मांजराचं लय वाकडा असतंय बरं का, पण हे आपली पाळीव प्राणी असल्यामुळं दोघं जण एकत्र दूध पिती ती. या हड आता तुला बाजाला तू समजच दूध पिऊन टाकला, सर मागट चल या. या. तर मित्रांनो लागानो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असली तर लाईक कर जावा बरं का व्हिडिओला. बस कर रे तू, चल पिऊ दे ह्याला. या आता र सर माग बिबट्या या. या. पण मित्रांनो, मी हरणार नाही बरं का, आजपासून ठरवलंय. कोण व्हिडिओ बघू अगर न बघू, यूट्यूबनं व्हायरल करू अगर न करू, पण आपण नित्यनियमानं व्हिडिओ बनवणार, व्हिडिओ अपलोड करणार. एक ना एक दिवस यूट्यूबला व्हायरल करावंच लागणार आहे, ही मला पण माहिती आहे. मी आतापासून भरपूर अपयश सहन केलेलं आहे आणि इथून पुढे पण करणार आहे म्या. असो बाय the way काय नाही, आपण फक्त आपलं काम प्रामाणिकपणे करत राहणार आहोत आजपासनं. स्टोरी वगैरे काय नाही ठेवणार आता आपल्या यूट्यूबची, आणि डायरेक्ट मी आता व्हिडिओ अपलोड करत राहणार. फक्त यूट्यूबला जर आवडली, यूट्यूब कम्युनिटीनं आपली व्हिडिओ व्हायरल केली तर लयच भारी झालं, आणि नाही जरी केली तर काय नाही बरं का, मी हारणारच नाही आता. मुळातच नुसतं आपलं काम करत राहणार आहे. आपलं कोणाला आवडू अगर ना आवडू काम, पण फक्त व्हिडिओ बनवायचा आपण चालूच ठेवणार आहे राव. आणि मला माहिती आहे एक ना एक दिवस नक्कीच सक्सेस होणार बरं का मी, मला 100% गॅरंटी आहे. आणि तर चला आपण आता गावाकडं जाण्याच्या मार्गावर आहे. दिवस मावळलेला आहे, अंधार पण पडत चालला आहे. तर चला आपण आता कॅटल्या अडकवतो गाडीला आणि गाडी स्टार्ट करून जाण्याच्या मार्गावर आहे आपण. तर व्हिडिओला बघत जावा राव, आणि लाईक आणि कमेंट तुमची लय महत्त्वाची आहे बरं का. तुमच्या एका कमेंटमुळं आणि लाईकमुळं आपल्याला यूट्यूब ग्रोथ देणार आहे आणि आपली व्हिडिओ व्हायरल करणार आहे, ही लक्षात राहू द्या तुमच्या दोस्तावांनो.
अरे च्या, मी तर गावाकडेच निघाला हो. माझा मोबाईल तिथंच राहिला स्टँडला लावलेला. मोबाईल घेतल्याशिवाय कसं गावाकडे जाता येणार आहे?